नमस्कार मित्रांनो, काल मुलांना सोडविण्यासाठी दिलेला प्रश्न पाहूया. मित्रांनो, असे काही प्रश्न असतात की मुलं प्रयत्न सुद्धा करत नाहीत आणि त्यातलाच हा प्रश्न आहे मित्रांनो. खूप मुलांनी काल प्रयत्न न करता फक्त पर्याय रंगवायचं काम केलेलं आहे, म्हणजे फेकायचं काम केलेलं आहे. परंतु मित्रांनो, हा प्रश्न एवढा अवघड नाहीये, खूप सोपा आहे. फक्त या प्रश्नाचा अर्थ समजला पाहिजे. प्रश्न समजून घेऊया आणि स्पष्टीकरण पाहूया. दोन रेल्वे गाड्यांची लांबी 137 मीटर व 163 मीटर आहे आणि त्यांचा वेग अनुक्रमे 18 किमी पर तास व 22 किमी पर तास आहे. जर त्या गाड्या एकमेकांच्या दिशेने धावत असतील तर त्या गाड्या परस्परांना किती वेळात ओलांडतील? या ठिकाणी मित्रांनो मुलांना अर्थच कळणार नाही. दोन गाड्या आहेत, एका गाडीची लांबी 137 मीटर आहे व 163 मीटर आहे आणि त्या एकमेकांच्या दिशेने, मित्रांनो एकमेकांच्या दिशेने म्हणजे एक गाडी इकडे जात आहे आणि एक गाडी इकडे जात आहे, एकमेकांच्या दिशेने मित्रांनो, एका दिशेकडून नाहीये. ह्या शब्दावर डिपेंड आहे मित्रांनो. बघा, एकमेकांच्या दिशेने ह्या धावत आहेत, मग एकमेकांना कधी ओलांडतील असं विचारलेलं आहे. मला सोपं लॉजिक आहे मित्रांनो. कधी पण असा प्रश्न आला की वेळ काढा म्हणलं की प्रथम गाड्यांची लांबीची बेरीज करा. म्हणजे बघा, 137 अधिक 163 गाड्यांची लांबीची बेरीज करा आणि मित्रांनो छेदामध्ये वेगांची बेरीज करा, 18 अधिक 22. आणि मित्रांनो या ठिकाणी बघा, गाडीची लांबी मीटरमध्ये आहे आणि जो वेग आहे ना किमी तास आहे. ह्यांची एक एक मित्रांनो राशी समान नाहीयेत. म्हणजे मित्रांनो आपण म्हणतो किलोमीटर तास, असे राशी एकत्र नाही, मीटर आहे मित्रांनो आणि किमी तास आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मित्रांनो गुणिले 18/5 करायचं, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा वेळ तुम्हाला काढायची असेल तेव्हा तुम्हाला 18/5 न गुणायचं आहे. आता काही जण म्हणतात 18/5 कुठून आलो सर? हे गुणोत्तर आहे बाळांनो. एक तास म्हणजे 3600 सेकंद आणि 1 किमी म्हणजे 1000 मीटर, याचं गुणोत्तर आहे हो का. 2 0 कटले, 2 0 कटले, 2 न 36 ला भागला 18, 2 न 10 ला भागलं 5, हे गुणोत्तर आहे मित्रांनो तास आणि सेकंदाचं मित्रांनो. म्हणून जेव्हा जेव्हा वेग आणि वेळेवरचा प्रश्न असेल मित्रांनो त्यावेळेस 18/5 न गुणायचा आहे. बघा यांची बेरीज मित्रांनो 300 आली. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा पद्धत कशी वाटली आणि इतरांना शेअर करा आणि कमेंट करत चला. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्वाचे आहेत, प्रेरणा मिळते मित्रांनो. 18 अधिक 22 40, 40 गुणिले 18/5. काटछाट करूया मित्रांनो. 1 0 कटला, 1 0 कटला, 5 1 5, 5 6 30, खाली 4 आहे मित्रांनो, 2 न 4.